अभिनेता जॅकी श्रॉफची पत्नी आयशा श्रॉफ हिची सीडीआर काढल्याप्रकरणी चौकशी होण्याची शक्यता आहे. आयशाने साहिल खानचे सीडीआर काढून वकील रिझवान सिद्दीकीला विकल्याचा संशय आहे. आयशाची Crime ब्रांचकडून चौकशी होण्याची शक्यता वर्तवण्यात येते. या प्रकरणी आधीच बॉलिवूड अभिनेता नवाजुद्दीन सिद्दीकीची चौकशी झाली आहे. नवाजचा प्रकरणाशी थेट संबंध नाहीये, त्याला केवळ साक्षीदार म्हणून बोलवल्याचं पोलिसांनी स्पष्ट केलंय. पण आयशा श्रॉफच्या नव्या प्रकरणानंतर आता बॉलिवूडचं कनेक्शन आणखी गहिरं होताना दिसतंय. अहमदनगरमधील माळीवाडा परिसरात मारुती कुरिअर कंपनीच्या कार्यालयात स्फोट झाला. या स्फोटात तीन जण गंभीर जखमी झालेत. कार्यालयातील एका पार्सलमध्ये हा स्फोट झालाय. कंपनीचे कर्मचारी रात्री दहाच्या सुमारास एक पार्सल सोडत होते आणि त्याचवेळी अचानक हा स्फोट झाला. दरम्यान घटनेची माहिती मिळताच पोलीस घटनास्थळी दाखल झाले. सर्व जखमींना जवळच्या रुग्णालयात दाखल करण्यात आलं असून पोलीस या संदर्भात अधिक तपास करत आहेत. अण्णा हजारे पुन्हा एकदा दिल्लीला निघाले आहेत. लोकपालाची अंमलबजावणी आणि शेतमालाला दीडपट भाव मिळावा यासाठी अण्णा हजारे दिल्लीत आंदोलन करणार आहेत. सरकारला त्रेचाळीस पत्र लिहिली, मात्र परदेश दौऱ्यात व्यस्त असलेल्या पंतप्रधान मोदींनी लक्ष द्यायला त्यांना वेळ नसल्याची टीका अण्णांनी केली आहे. सरकारनं आपल्या पत्रांची दखल न घेतल्यानंच उपोषणाची वेळ आल्याचं अण्णांनी सांगितलंय. तर अण्णांचं मन वळवण्याचा प्रयत्न सुरू असल्याची माहिती जलसंपदा मंत्री गिरीश महाजन यांनी दिली आहे. मात्र अण्णा आंदोलनांवरती ठाम असल्यामुळे सरकारची अडचण वाढणार आहे. रेल्वेची नोकरी मिळवण्याचा अधिकार सर्वांचा आहे. प्रशिक्षणार्थींनी इतरांसोबत नोकरीसाठी प्रयत्न करावेत असं रेल्वेमंत्री पियुष गोयल यांनी पत्रकार परिषदेत स्पष्ट केलं. रेल्वेत वेगवेगळ्या पदांसाठी भरती होणार असून एकतीस मार्च दोन हजार अठरा पर्यंत अर्ज करण्याची मुदत असल्याची आठवण त्यांनी प्रशिक्षणार्थींना करून दिली आहे. प्रशिक्षणार्थींना थेट नोकरीत घेण्याबाबतच्या आरक्षणावर काहीच भाष्य न करता त्यांनी खुल्या स्पर्धेत सहभागी होण्याचा सल्ला त्यांना दिला आहे. रेल्वेत अप्रेंटिस करणाऱ्या विद्यार्थ्यांच्या आंदोलनाला पाठिंबा दिल्यानं आंदोलकांनी मनसे अध्यक्ष राज ठाकरेंची भेट घेऊन मनसेचे आभार मानले. तसंच आंदोलनामुळे मुंबईकरांना झालेल्या मनस्तापामुळे दिलगिरीही व्यक्त केली आहे. विद्यार्थ्यांच्या शिष्टमंडळानं राज ठाकरे यांची एम आय जी क्लबमध्ये भेट घेतली आणि या भेटीमध्ये विद्यार्थ्यांनी आपल्या मागण्यांबाबत राज ठाकरेंशी चर्चाही केली. मुंबईतल्या प्रशिक्षणार्थींच्या आंदोलनाबाबत निवेदन देण्यासाठी गेलेल्या शिवसेनेच्या शिष्टमंडळासमोर रेल्वेमंत्री पियुष गोयल यांनी मनसेवर तोंडसुख घेतलंय. मनसे तो फंस गया क्यों नहीं, क्योंकि डेढ़ करोड़ का लोगों ने अप्लाई किया है, अब मनसे का विरोध खाड़ी में गया अशा आशयाची गोयल यांची वाक्य मोबाईल कॅमेऱ्यात कैद झाली आहेत. ही दृश्य झी चोवीस तासच्या हाती आली आहेत आणि हा सगळा प्रकार लक्षात येताच चित्रीकरण करणाऱ्या व्यक्तीला रेल्वे मंत्र्यांनी बैठकीतून बाहेर हकललं.
क्योंकि डेढ़ करोड़ लोगों ने अप्लाई किया. आज मनसे का एक्चुअली ये लोग खाली में चले गए. मनसे का एक्चुअली ये लोग खाली में चले गए. मनसे का एक्चुअली ये लोग खाली में चले गए.
मला असं वाटतं हे पियुष गोयलांचं फ्रस्ट्रेशन आहे आणि ज्या पद्धतीने विद्यार्थ्यांनी आंदोलन केलं आणि नंतर राजसाहेबांना भेटले, त्यामुळे कदाचित पियुष गोयलांच्या पोटात गोळा आला असेल किंवा पोट दुखत असेल त्यांचं. उद्या आम्ही त्यांना भेटणार आहोत आणि आम्ही बोलू त्यांच्याशी. आम्ही कुठे खड्ड्यात गेलो, आम्ही कोणाला खड्ड्यात घालू शकतो, या सगळ्या गोष्टी कळतील त्यांना. मनसेला खड्ड्यात घालण्याची इच्छा व्यक्त करणारे पियुष गोयल यांनी स्वतःची लायकी काय ती बघावी.
मुंबई मनपाचे तेवीस शिक्षक आजपासून बेमुदत उपोषण करणार आहेत. गेल्या आठ वर्षांपासून या शिक्षकांना वेतन नाहीये. मनपाच्या लाल फीतशाहीचा फटका आता या शिक्षकांना बसलाय. विविध खासगी विना अनुदानित प्राथमिक शाळेतले हे शिक्षक आहेत. बीएमसीनं या शाळांना शिक्षकांना रुजू करून घेण्यासाठी ना हरकत प्रमाणपत्र दिलं होतं. त्यानुसार शाळांनी या तेवीस शिक्षकांना नोकरीवर घेतलं. मात्र नंतर बीएमसीने घुमजाव करत दोन हजार तेरा मध्ये चुकीची कारवाई झाल्याचं सांगत या शिक्षकांना कामावर घेता येणार नसल्याचं सांगितलं. यामुळे या सर्व शिक्षकांनी मुंबई उच्च न्यायालयात याचिका दाखल केली आहे. त्यावर न्यायालयानं अंतिम आदेश ऑक्टोबर दोन हजार सोळा पर्यंत पारित केले आहेत. त्यानंतर पुन्हा मनपानं न्यायालयाच्या आदेशांप्रमाणे सुनावणी घेऊन या पदांना मान्यता दिली. मात्र अजून त्यांचं वेतन वित्त विभागाच्या लाल फितीत अडकलं आहे. मुंबई महापालिकेनं सफाई कामगारांच्या भरतीसाठी घेतलेल्या परीक्षेला स्थगिती देण्याचे निर्देश मुख्यमंत्र्यांनी दिले आहेत. या संदर्भात त्यांनी महापालिका आयुक्तांना निर्देश दिले आहेत. भाजपचे विधान परिषदेतील आमदार भाई गिरकर यांनी मुख्यमंत्र्यांना पत्र लिहून परीक्षेला स्थगिती देण्याची मागणी केली होती. त्यांची मागणी तातडीनं घे दखल घेत मुख्यमंत्र्यांनी परीक्षेला स्थगिती देण्याचे निर्देश महापालिका आयुक्तांना दिले आहेत. सफाई कामगारांच्या लेखी परीक्षेत एपीएमसी दर्जाचे प्रश्न, एमपीएससी दर्जाचे कठीण प्रश्न विचारण्यात आले. शालेय फी वाढीला आळा घालण्यासाठी सरकारनं नवं पाऊल उचललं. या फी वाढी विरोधात निवृत्त उच्च न्यायालयाच्या न्यायमूर्तींच्या अध्यक्षतेखाली स्थापन करण्यात आलेल्या समितीकडे तक्रार करता येणार आहे. विधानसभेत मांडलेल्या लक्षवेधीला उत्तर देताना शिक्षण मंत्री विनोद तावडे यांनी ही माहिती दिली. मात्र यासाठी पंचवीस टक्के पालकांनी तक्रार करण्याची अट घालण्यात आली आहे. यापुढे शाळेकडून साहित्य विकत घेण्याची सक्ती करता येणार नसल्याचंही तावडे यांनी स्पष्ट केले. पीटीएची मंजुरी असेल तरच शाळेकडून साहित्य घेता येणार आहे.
माजी मंत्री एकनाथ खडसे कोणत्या ना कोणत्या मुद्द्यावरती दररोज सरकारला लक्ष्य करतायत. आता खडसेंच्या रडारवर आरोग्य मंत्रालय आहे. डॉक्टर नसलेल्या शासकीय रुग्णालयांना टाळ ठोकण्याचा खोचक सल्ला खडसे यांनी सरकारला दिलाय. एवढंच नाही तर आपल्या अशा रुग्णांना समारंभपूर्वक टाळं लावायचं असून त्यासाठी आरोग्यमंत्र्यांनी वेळ देण्याचा टोलाही त्यांनी लगावला आहे. महिला बाल विकास मंत्री पंकजा मुंडे आणि विधान परिषदेतील विरोधी पक्षनेते धनंजय मुंडे हे एकमेकांची चुलत भावंड, पण दोघांमधून विस्तवही जात नाही. मात्र विधान परिषदेत मंगळवारी वेगळं चित्र दिसलं. एकमेकांना कायम पाण्यात पाहणाऱ्या या चुलत भावंडांनी चक्क एकमेकांवर स्तुतीसुमनं उधळली. अंगणवाडी सेविकांमुळे कुपोषण कमी झालं असं प्रशस्तीपत्रक धनंजय मुंडे यांनी दिलं. त्यावर कधी नव्हे ते माझ्या खात्याचं सभागृहात कौतुक झालं, त्याबद्दल मी विरोधी पक्षनेत्यांचे आभार मानते असं पंकजा मुंडे म्हणाल्या. मात्र अंगणवाडी सेविकांना मेस्मा लागू करण्याच्या मुद्द्यावरून यावेळी विरोधकांनी गोंधळ घातला. त्यामुळे कामकाज दहा मिनिटांसाठी तहकूब करावं लागलं. कोरेगाव भीमा हिंसाचार प्रकरणात राज्यात सर्वत्र जे नुकसान झाले त्या सर्वांची भरपाई राज्य सरकार देणार असल्याचं निश्चित करण्यात आलंय. त्यामुळे आता या प्रकरणी आणखी अन्य कोणाकडूनही नुकसान भरपाई घेण्याचा प्रश्नच उद्भवत नसल्याचं स्पष्टीकरण राज्याचे गृहराज्यमंत्री दीपक केसरकर यांनी दिलंय. यातून त्यांनी संभाजी भिडे यांची मागणी धुडकावून लावली आहे. महाड इथे चवदार तळे सत्याग्रहाच्या एक्क्याण्णव्या वर्धापन दिनानिमित्त केसरकर यांनी चवदार तळ्याला भेट दिली आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना त्यांनी अभिवादन केलं. त्यानंतर ते माध्यमांशी बोलत होते. दोन हजार एकोणीस साली केंद्रात आणि राज्यात पुन्हा एकदा भाजप स्वबळावर सत्तेत येईल असा विश्वास महसूल मंत्री चंद्रकांत पाटील यांनी व्यक्त केलाय. कराडच्या रेठरे बुद्रुक इथल्या जाहीर सभेत ते बोलत होते. तसंच सोनिया गांधी यांच्या डिनर डिप्लोमसीवरही त्यांनी उपरोधिक टोला लगावलाय. बाजारात भाज्यांचे दर घसरल्यानं भाजी उत्पादक शेतकरी संकटात सापडलाय. कोल्हापूर जिल्ह्यात टोमॅटो, फ्लावर, कोबी आणि वांगी सारख्या भाज्यांचे दर एकदम घसरल्यानं शेतकऱ्यांना आपल्या भाजीपाल्याला शेतात रोटा वे-, वेटर घालून भुईसपाट करावा लागतोय. कोल्हापूर जिल्ह्यातील नांदणीमध्ये ही स्थिती आहे. दर मिळत नसल्यामुळे शेतकरी रोटावेटरनं भाजी भुईसपाट करतायत. लातूर जिल्ह्यातील आत्महत्या केलेल्या शेतकऱ्यांच्या मुलांना शैक्षणिक मदत करण्यासाठी रेणापूर तालुक्यातील तरुणांनी शिक्षण फाउंडेशनची स्थापना केली आहे. या शिक्षण फाउंडेशनच्या माध्यमातून आत्महत्याग्रस्त शेतकऱ्यांच्या मुलांना सर्वतोपरी मदत केली जाईल. शेतकऱ्यांच्या मुलांनी आत्महत्या केलेल्या शेतकऱ्यांच्या मुलांसाठी ग्रामीण भागात सुरू केलेल्या ह्या पहिल्याच फाउंडेशनमुळे आत्महत्याग्रस्त शेतकऱ्यांच्या मुलांना शैक्षणिक आधार मिळणार आहे.
गडचिरोली पोलिसांनी नक्षलवाद्यांची एक यादी प्रसिद्ध केली असून हा ही यादी थेट वर्तमानपत्रात प्रसिद्ध केल्यानं विविध तर्क वितर्क लढवले जात आहेत. या यादीत फरार नक्षलवाद्यांची नावं आणि छायाचित्र प्रसिद्ध करण्यात आली असून नक्षल कारवायांच्या जिल्ह्यातील इतिहासात प्रथमच अशी यादी प्रकाशित करण्यात आली आहे. यादीत बड्या नक्षल कमांडर्सचा समावेश आहे. यातील अनेक नक्षलींवरती लाखो रुपयांची बक्षीसही आहेत. हे सर्व नक्षली विविध गुन्ह्यांमध्ये वॉन्टेड असून अनेक प्रकरणात फरार आहेत. नियमानुसार त्यांची नावं प्रकाशित केली असल्याची माहिती पोलिसांनी दिली आहे. जालन्यात भोकरदन तालुक्यातील फत्तेपूर शिवारात अस्वलानं धुमाकूळ घालत महिलेसह मुलाला जखमी केलाय. सकाळी दहाच्या सुमारास एक अस्वल पाण्याच्या शोधात शिवारात आला होता आणि त्यावेळी तिथे काही महिला शेती काम करत होत्या. अस्वलाला पाहून महिला गोंधळल्या आणि सैरावैरा पळू लागल्या. यावेळी अस्वलानं महिलांवरच हल्ला चढवला. रुक्मणाबाई तळेकर आणि विजय सपकाळ यांच्या हाताचा चावा घेऊन अस्वल पळून गेला. या घटनेनंतर दोघांना उपचारासाठी रुग्णालयात दाखल करण्यात आलंय. वन विभागाचे अधिकारी फत्तेपूर शिवारात दाखल झाले असून या अस्वलाचा शोध सुरू आहे. शेतकरी आणि नागरिकांमध्ये मात्र मोठी घबराट पसरली आहे. लातूर नांदेड ह्या राष्ट्रीय महामार्गावर अहमदपूर तालुक्यात चुनेगाव रस्त्यावर ट्रकनं अचानक पेट घेतला. ह्या ट्रकमध्ये मोठ्या प्रमाणात सरकी होती, त्यामुळे क्षणार्धात आगीचा मोठा भडका उडाला. सुदैवानं प्रसंगावधानता राखत ट्रक चालक आणि त्याच्या सहकाऱ्यांना आगीतून सुटका करून घेतली. या आगीमध्ये कोणतीही जीवितहानी झाली नाही, मात्र आगीत लाखो रुपयांची सरकी आणि ट्रक जळून खाक झाला आहे. दोन हजार पंधरा मध्ये इराकमधल्या मोसूलमध्ये बेपत्ता झालेल्या एकोणचाळीस जणांना आयसिसच्या दहशत